जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं. आज चोवीस जून आणि सोमवार. तर आजच्या हप्त्याची सुरुवात म्हणजे वीकेंड. तर आपल्या ह्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे. सकाळीचे सात वाजून चाळीस मिनिटात आलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत ऑनलाईन. तर आपण उबरला लॉग इन केलेलं आहे आणि rapido लाही केलेलं आहे. तर बघूया आज किती बिझनेस होतोय. आणि rapido ला नाही उबरला आज पंधराला दोनशे दहा इन्सेंटिव्ह आहे. तर बघूया आज किती ट्रिप होतात ते दिवसभरात. तर जास्तीत जास्त ट्रिप मारण्याचा आपला इरादा आहे. तर बघूया काय होतं ते. तर आपण ऑनलाईन येऊन मित्रांनो एक तास होऊन गेलेला आहे आणि एक तासात आपण जवळजवळ चार ट्रिप मारलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आपण पहिली ट्रिप कधी मारली होती, किती वाजता मारली होती. हे पहा, हे सात चव्वेचाळीसला आपण पहिली ट्रिप उचलली होती, म्हणजे कंप्लीट केली होती. तर सात चव्वेचाळीस आणि आठ सत्तेचाळीस झाले. चार ट्रिप मारल्यात, एकशे नव्वद रुपये झालेले आहेत. आपल्याला आज टोटल वीस ट्रिप मारायच्यात, कमीत कमी सोळा ट्रिप राहिल्यात आपल्या. तर आणि आपण आहोत बघा ताथवडेमध्ये हायवेला. तर आता आपण मागे इथंच कस्टमर सोडलेला आहे. तर आता ताथवडेला थांबलोय आपण मित्रांनो, पण आता आपल्याला इथून दोन अडीच किलोमीटर जावं लागणार आहे, कारण इथं ट्रिप पडणार नाही. तर आता आपण डायरेक्ट भूमकर चौकात जाऊया आणि तिथून ट्रिप एखादी उचलूया आपल्या साईडची. कारण मित्रांनो सांगतो तुम्हाला, वाकड आता पुढं भूमकर चौकाच्या पुढं ट्रॅफिक जाम असणार, कारण आता लोक सगळे कार घेणार. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर लोक कारमध्ये एका कारमध्ये एकच माणूस असतो, त्याच्यामुळे होतंय ट्रॅफिक जास्त. तर I T park, Hinjawadi I T park, Baner, Pashan, Aundh बिऊन सगळीकडे ट्रॅफिक असतं जास्त या पावसाळ्याच्या सीझनला. त्याच्यामुळं आपण लोकलमध्ये बिझनेस करतोय फक्त. आज बघा छप्पन छप्पन आकुर्डी स्टेशन. चला आपल्या इकडची बुकिंग सापडली मित्रांनो आपल्याला. तर कस्टमरला मेसेज करूया पहिला, बाबा येतोय म्हणून, नाहीतर कॅन्सल करतील. ठीक आहे, चला कस्टमरला पिकअप करूया आणि आपली ट्रिप कंप्लीट करूया. तर मित्रांनो तुम्ही समोर बघत आहात हा P C P college Akurdi station जवळचा चौक आहे. आणि तुम्ही जर इथं दुपारून चार वाजता नंतर आला चार, तर भरपूर ट्रिप्स असतात आणि लांब लांबच्या ट्रिप्स असतात.
आपण थांबलोय आकुर्डी स्टेशन जवळ, पी सी बी कॉलेजच्या इथं चौकात. तर मित्रांनो, इथून आता ट्रिप आपल्या ॲव्हरेजची ट्रिप काही पडत नाहीये. सगळ्या मोठ्या मोठ्या आता बाणेरची पडली होती, बालेवाडी पडली आहे, दोन ते तीन ट्रिपा सगळ्या मोठ्या मोठ्या ट्रिपा पडल्या, पण आपण इझिली उचलल्या असत्या, पण आपल्याला जायचं नाही आहे तिकडे. कारण मित्रांनो नऊ ते दहा ते अकरा म्हणजे ह्या टाईममध्ये आता एकशे पंच्याऐंशी दाखवतो. हे पहा, पाषाण रोडचं आहे बाणेर. तर मित्रांनो दोन ते तीन ट्रिपा पडल्या अशा मोठमोठ्या, पण काय आपल्याला उचलायची नाही, तिकडे जायचं नाही. कारण तुम्हाला सांगतो, जाताना भरपूर ट्रॅफिक भेटणार आहे, येताना ट्रिपची गॅरंटी नाही की बाबा इकडची ट्रिप भेटेल म्हणून. त्यापेक्षा आपण लोकलमध्ये, लोकल म्हणजे अजून पीक आवर आहे दहा ते अकरा वाजेपर्यंत, आणि तर चांगल्या ट्रिपा पडतात लहान लहान. आता कॉलेज पण चालू झालेलं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे. तर बघूया कसं काय बिझनेस होतो, तरी तुम्हाला अप टू डेट करत राहील मी. तर साडे दहा वाजलेले आहेत आणि किती आता बघा, आपण आलो होतो सात चाळीसला पहिली ट्रिप मारली, उचलली. तर सात चाळीस, आठ चाळीस, नऊ चाळीस आणि दहा चाळीस, तीन तास व्हायला आलेत. तर तीन तासात आपण दहा ट्रिप मारल्यात मित्रांनो. तासाला तीन ट्रिपचा ॲव्हरेज आपला. तर पाचशे पंच्याण्णव रुपये झालेले आहेत. आणि आता पाच ट्रिप मारल्या की दोनशे दहा रुपये इन्सेंटिव्ह भेटेल. तर मित्रांनो आता ज्या दहा ट्रिप मारल्या त्याच्यातच माझे खांदे म्हणजे पाठ, खांदे आणि पाय एवढे दुखायला लागलेत. कारण तुम्हाला सांगतो, रिक्षा चालवणं म्हणजे काही सोपं काम नाही आहे. तुम्हाला तुम्ही ही तयारी ठेवा, तुम्हाला खांदे दुखणार, पाय दुखणार, कंबर दुखणार, पाठ दुखणार, मूळव्याध होणार तुम्हाला, आणि डोळ्याचा पण त्रास होतो. कंटिन्यू बघत कंटिन्यू बघायला लागतं तिकडं तिकडं, एकदम अवेअर राहायला लागतं एकदम. त्याच्यामुळं एवढं म्हणजे रिक्षा चालवून पैसे कमावणं एवढं तुम्हाला फक्त दिसतंय, ते सोपं काम नाही आहे मित्रांनो. तुम्ही जो चालवतो ना त्याला विचारा, दहा एक वर्ष म्हणजे हे दोन तीन वर्षातच नवीन तुम्ही रिक्षावर आलाय, दोन तीन वर्षानंतर तुम्हाला सगळे त्रास चालू होणार आहेत. त्याच्यामुळं नीट विचार करून या लाईनमध्ये या. मित्रांनो अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण आतापर्यंत उबरला बारा ट्रिप मारलेल्या आहेत. सहाशे एकोणनव्वद रुपये झालेले आहेत उबरला फक्त मित्रांनो. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पावणे अकरापासनं आता किती, पावणे बारा, एक तास झाले. एक तासात दोनच ट्रिप मारल्यात आपण फक्त, आणि ते आपण वन साइडेड म्हणजे वन साइडेड म्हणजे फक्त घेऊन गेलो आणि येताना एम्प्टी आलेलो आहोत आपण. तर आता समजा साडे दहा अकरा पावणे अकरापर्यंत आहे ना मित्रांनो आपला पीक आवर संपतो. अकरा वाजेपर्यंत असतो असं, पण साडे दहा नंतरच ट्रिप्स कमी व्हायला लागतात. फक्त घेऊन जायचं आणि एम्प्टी यायचं असंच चालू असतं मित्रांनो. तर हा पण एक म्हणजे भाग आहे आपल्या धंद्याचा की बाबा घेऊन गेलो, ट्रिप घेऊन गेलो तरी तिकडून हा बघा आता हे एक्केचाळीस रुपयात जायचं म्हणजे आपल्याला एक्केचाळीस भेटणार. ट्रिप उचलली आहे मी टू पॉईंट सिक्स किलोमीटरची. तर ठीक आहे, आपल्याला पंधरा ट्रिप मारायच्यात एक वाजायच्यात. आता ही तेरावी ट्रिप आहे. तर मित्रांनो तुम्ही पण लक्षात ठेवा की असं जरुरी नाही की आपण इथून ट्रिप घेऊन गेलो आणि तिकडून ट्रिप घेऊनच येऊ. तर कसं आहे ते तुमच्या लकवर पण असतं भरपूर, त्याच्यामुळं हा पण एक पार्ट आहे धंद्याचा, लक्षात ठेवा. बारा वाजून एकावन्न मिनटं झालेली आहेत आणि आपण आलो आहोत आता घरी. तर आता आपण हे चार ते पाच तासात जवळजवळ चौदा ट्रिप मारून सातशे म्हणजे जवळजवळ सातशे ऐंशी रुपयेपर्यंत अर्निंग केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी. तर पाहू शकता तुम्ही चौदा ट्रिप मारलेत आणि सातशे पंच्याहत्तर रुपये अर्निंग केलेली आहे. एक ट्रिप मारली की आपल्याला दोनशे दहा रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे मित्रांनो. तर भेटूया आपण आता चार वाजता डायरेक्ट. जय शिवराय मित्रांनो, चार वाजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण आलो आहोत ऑनलाईन आणि पहिली ट्रिप ही उचललेली आहे. बाणेर बालेवाडी साईडची ट्रिप आहे, एकशे एकाहत्तर दाखवलेली आहेत आपल्याला. तर बघूया किती कस्टमरची वाट बघतोय. गणेश नावाने कस्टमर आहे मित्रांनो आणि कस्टमर मेसेज केलाय आपण, थोडी वाट बघूया आणि नंतर फोनही करू. आलंय कस्टमर मागच आहे. ट्रिप एंड केली मित्रांनो. आपण बाणेरमध्ये आहोत, बाणेर गावात, बाणेर बालेवाडी रोडवर, बालेवाडी रोड. तर पंधरा ट्रिप झालेले आहेत आणि बघूया बिलिंग किती होते आणि किती बिझनेस झालेला आहे टोटल. कारण सकाळी आपण चौदा ट्रिप मारल्या होत्या, एकशे त्रेसष्ट रुपये आपल्याला भेटले आहेत या राईडचे. आणि आता इथं चेंज होईल, खूप स्लो चेंज होते. तर दुसरा स्लॉट आला इन्सेंटिव्हचा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाच ट्रिपला एकशे दहा रुपये येतात. इथून आपण इझिली मारू शकतो पाच ट्रिप. दहा ट्रिप मारायला अकरा ट्रिप मारावे लागतील अजून मला, जर अजून एक्स्ट्रा दोनशे वीस रुपये इन्सेंटिव्ह घ्यायचा असेल तर. आता इथून हे बघा चेंज इथं दाखवत नाही आहे. एक हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये झालेले आहेत आपले. मित्रांनो आपण आहोत बालेवाडी हाय स्ट्रीटला आणि इथं आपण जवळजवळ तासभर झाला इथं थांबलेलो आहे. इकडे I T company आहेत मित्रांनो. हे पुण्यातला सगळ्यात म्हणजे बऱ्यापैकी चांगला भाग आहे हा बा बालेवाडी बाणेर बालेवाडी हाय स्ट्रीट. एक तासापासून आपण गोटू टाकून ठेवलंय आणि ट्रिप अजूनही आलेली नाहीये मित्रांनो आपल्याला.
तर बघूया कधी ट्रिप लागते रिटर्न आपल्या एक एरियाची. मित्रांनो, आपण आणली ट्रिप ही भूमकर चौकाजवळ सोडलेली आहे आणि गोटूला ही ट्रिप पडली होती आपल्याला. एकशे दोन रुपये कॅश घेतलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण चार वाजता ऑनलाईन आलो होतो आणि आतापर्यंत आपण किती बिझनेस केला आहे मी तुम्हाला दाखवतो. उबरला आपण वीस ट्रिप मारलेले आहेत आतापर्यंत आणि सोळाशे चोवीस रुपये इन्सेंटिव्ह सहित भेटलेले आहेत, म्हणजे बिझनेस केलेला आहे. आणि सोळाशे चोवीस उबरचे फक्त आणि rapido ला एकही ट्रिप नाही मारली, ola ला एकही ट्रिप नाही मारली, प्रायव्हेट फक्त आपण ऐंशी रुपये केलेले आहेत. तर हे सोळाशे चोवीस प्लस ऐंशी रुपये प्रायव्हेट आणि दोनशे त्र्याहत्तरचा सी एन जी भरलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आपलं ट्रिपा कशा कशा मारल्यात. बघा, वीस ट्रिप मारल्यात, सोळाशे चोवीस रुपये केलेले आहेत. आता ही चारच्या नंतरच्या ट्रिपा दाखवतो तुम्हाला मित्रांनो मी. ही जी एकशे त्रेसष्ट दिसते ही आपण चार वाजता पिकअप केलं होतं कस्टमरला आणि बाणेरला सोडलं होतं. एकशे त्रेसष्ट नंतर एकोणसाठ, पंच्याण्णव, एकोणसत्तर, हे ब्याण्णव, अठ्ठेचाळीस. तर अशा रीतीने आपण केला आहे बिझनेस. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे सोळाशे चोवीस रुपये उबरचे आहेत, ऐंशी रुपये प्रायव्हेट बुकिंगचे आहेत आणि दोनशे बहात्तर मायनस केलेत आपण सी एन जी. आणि टोटल सतराशे रुपये आपला बिझनेस झाला होता. त्याच्यामधून आपण दोनशे बहात्तर मायनस केले सी एन जीचे, तर आजचा प्रॉफिट आहे चौदाशे बत्तीस रुपये. तुम्ही चौदाशेच पकडा फक्त. तर आता आपण करतोय बंद उबर, आता आपण चाललो घरी. तर बघा ते अजून काय म्हणतंय आता, हां आजचा इन्सेंटिव्ह पण झाला वाटतं. अच्छा, आता तुम्ही मी अजून जर पाच ट्रिप मारल्या तर मला टोटल सगळं मिळून साडेचारशे रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे. पण आता आपण चाललेलो आहोत घरी. तर मित्रांनो, आपण आज फक्त नऊ तास ड्युटी केलेली आहे. सकाळी आपण जवळजवळ चौदा ट्रिप मारल्या एक वाजेपर्यंत आणि आठशे रुपये काहीतरी केले होते. त्याच्यानंतर आठशे आणि आठशे म्हणजे जवळपास चारच्या नंतर आता किती चार आणि चार तासात संध्याकाळी चार तासात आठशे रुपये केलेले आहेत. तर सोळाशे चोवीस म्हणजे सतराशे रुपये असंच अर्निंग केलेलं आहे. तर आपण आता भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.